नमस्कार मंडळी, तर आज ना तुम्हाला मोजिटो बनवायला मी शिकवणार आहे, म्हणजे ज्यूस पण म्हणता येईल. तर त्यासाठी मी दोन प्रकारचे द्राक्ष घेतले होते, एक हिरवे आणि जे काळे असतात. तर पहिलं मिक्सरच्या भांड्यात आपल्याला द्राक्ष टाकायचे आहेत. ते आधी क्लीन करून मी ठेवलेलेच होते, धुवून ठेवले होते. त्याच्यामध्ये साखर आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण टेस्ट थोडीशी छान होणार आहे मिठामुळे. थोडंसं पाणी टा टाकायचं आहे. नंतर आपल्याला ते मिक्सरला लावल्यानंतर गाळून घ्यायचं आहे, त्यातला सगळा ज्यूस काढून घ्यायचा आहे. नंतर मी काळी द्राक्षे पण घेतली होते, तर काळे द्राक्षाचं पण त्याच प्रकारे करायचं आहे. मीठ टाकायचं आहे, साखर टाकायचं आहे आणि ज्यूस बनवून गाळून घ्यायचं आहे. दोन ग्लास घेतले आहेत, त्याच्यामध्ये मी टाकले आहे बर्फाचे खडे आणि पुदिना, खूप छान लागतो पुदिनाची एक टेस्ट येते. लेमन ज्यूस टाकायचा आहे. नंतर मग आपण जे ज्यूस बनवलेले होते ते म्हणजे त्याच्यामध्ये टाकायचे. नंतर स्प्राईट असेल तर हे ऑप्शनल आहे, पण मोजिटो बनवायचा असेल तर स्प्राईट पाहिजेच. नंतर डेकोरेशन तुमच्या मग कसं करायचं असेल तसं करा आणि मस्तपैकी असं मुलांना किंवा कोण पाहुणे आले असेल तर झटकीपट तुम्हाला हे द्राक्षाचा ज्यूस किंवा मोजिटो देता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल तर वेगवेगळ्या अशा recipe मी बनवत जाईल आणि तुमच्याबरोबर शेअर करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा. नवीन चॅनलसाठी सपोर्ट एकदा होऊन जाऊ दे. चल तर बाय बाय.